एकेकाळी फाटाफुटीनंतर एकमेकांचा चेहरा बघण्यासही तयार नसलेले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आता युतीच्या मार्गावरती आहेत. दोघांच्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत, मात्र अधिकृतपणे युती झालेली अद्याप तरी नाही. असं असले तरीसुद्धा नाशिकमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेनं एकत्रितपणे पहिला मोर्चा काढलाय. बघूयात हा रिपोर्ट.
या झोपल्याला सरकारचं करायचं का?
उद्याच्या महानगरपालिकेपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल, परिवर्तन करावं लागेल.
ये तो सिर्फ आंधी है, तूफान आना बाकी है. हम सब हम सब.
प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीतून नव्या युतीची पायाभरणी झाली आहे. नाशिकमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेनं प्रथमच एकत्र येत ताकद दाखवून दिली. संजय राऊत, बाळा नांदगावकर खांद्याला खांदा लावून रस्त्यावर उतरले होते. वाढती गुन्हेगारी, अंमली पदार्थांची विक्री, महानगरपालिकेतील कारभार या प्रश्नांवरून महायुती सरकारच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी एकजुटीचा संदेश देत आगामी महापालिका निवडणुकीत एकत्रित लढण्याचे संकेतही दिलेत.
नाशिकमध्ये गुंडगिरी, नाशिकमध्ये हनी ट्रॅप, मगाशी सगळ्या नेत्यांनी सांगितलं. हे चित्र बदलायचं असेल तर उद्याच्या महानगरपालिकेपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल, परिवर्तन करावं लागेल. जिल्हा परिषदा येतील, नगरपालिका येतील. चोऱ्या माऱ्या, वोट चोऱ्या करून हे सरकार सत्तेवर आला. इकडले आमदार निवडून आलेले आहेत, त्यांना आपण घालवूच, पण त्याच्या आधी महानगरपालिका संयुक्तपणे आपण ताब्यात घेतली पाहिजे. मी वारंवार सांगतो.
अरे ये तो सिर्फ आंधी है, ये तो सिर्फ आंधी है, तूफान आना बाकी है. अब तो सिर्फ झांकी है, बहुत कुछ बाकी है. मला असं वाटतंय की तुम्ही आता एकजूट जी झालेली आहे, एकजूट सोडू नका. तुम्ही सगळे एकत्रितपणे हा लढा लढलो पाहिजे, आपण एकत्रितपणे आलो पाहिजे. आणि म्हणून जाताना एकच घोषणा दिली पाहिजे, हम सब एक है, हम सब, हम सब.
मुंबई पाठोपाठ नाशिक शहर ठाकरेंच्या शिवसेनेच्या पाठी उभं राहिलंय. मनसे स्थापनेनंतर नाशिककरांनी राज ठाकरेंना भरभरून साथ दिली आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी सरकारविरोधातील मोर्चासाठी नाशिकची निवड करत कार्यकर्त्यांना युतीबाबत योग्य तो संदेश दिला. हा मोर्चा आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीनं महत्त्वाचा मानला जातोय.
ठाकरे ब्रँड एकत्र आल्यामुळे तुमच्या पायाखालची वाळू घसरली आहे, तुम्ही घाबरले आहात. आता मत फक्त राजसाहेब, उद्धव साहेब या दोघा.
भावांना आता महाराष्ट्र देणार, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण मराठी माणूस दोघा भावांवर राहणार आहे.
या सरकारला जाब विचारण्यासाठी हा जनाक्रोश मोर्चा आहे. आणि मला असं वाटतं की नाशिकची जनता स्वतःहून याच्यामध्ये सहभागी झाली, जिल्ह्यातली शेतकरी सहभागी झालेत, कामगार सहभागी झालेत, महिला सहभागी झाल्यात, दोन्हीही नेते एकत्र झालेले आहे. आणि हा नाशिक शहरातला, जिल्ह्याचा, महाराष्ट्रातला ठाकरे ब्रँडचा हा सगळ्यात मोठा मोर्चा आहे आणि म्हणून आपली जबाबदारी वाढते.
एकेकाळी एकमेकांचा चेहरा बघण्यासही तयार नसलेल्या ठाकरे बंधूंच्या गाठीभेटी वाढल्यात. धोक्यात आलेलं अस्तित्व टिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंना मुंबई महापालिकेवर झेंडा फडकवायचा आहे, तर राजकीय अस्तित्वाची लढाई लढत असलेले राज यांनाही दुसरा पर्याय नाहीये. पण या दोघा बंधूंच्या संभाव्य युतीत महाविकास आघाडीचा अडसर आहे. राज ठाकरे मविआत सहभागी होण्याची शक्यता कमी. उद्धव ठाकरेंना मविआतून बाहेर पडावं लागेल. तिसरा पर्याय, ठाकरे बंधू सर्व निवडणुका एकत्र लढवू शकतात. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका उद्धव ठाकरे मविआतून लढवतील. महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येण्याचाही पर्याय.
खरं तर ते इतके दिवस का गावताय हाच प्रश्न आहे. ते दोघेही सख्खे चुलत भाऊ आहे आणि फक्त सख्खे चुलत भाऊ नाही, सख्खे मावस भाऊ आहेत. विचार त्यांचा एक आहे. परीस असणाऱ्या स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा स्पर्श त्यांना झाला आहे. एकत्र यायला कोणाचाही आक्षेप नाही, आमच्या शुभकामना आहे. या पितृपक्षामध्ये त्यांची चर्चा सुरू झाली आहे. नवरात्रीमध्ये ही चर्चा परमनंट स्वरूपामध्ये संपावी, त्यांनी एकत्र यावं, एका मंचावर यावं आणि एका मंचावर येऊन चांगल्या गोष्टीसाठी जनतेचा आवाज बनावा, यासाठी आमची सदिच्छा आहे.
तुम्ही कसं बघता?
नाही, कुठलेही पक्ष चांगल्या कामासाठी एकत्र येत असतील ही चांगलीच गोष्ट आहे ना. मी अर्थातच त्याचं स्वागतच करेन.
ठाकरे बंधूंनी मुंबईतील मराठी मेळाव्यातून एक प्रकारे नव्या युतीचा श्री गणेशा केलाय. मग ठाकरेंची शिवसेना आणि मनसेनं नाशिकमधून पहिला मोर्चा काढत पुढची दिशा स्पष्ट केली आहे. आता दोन्ही पक्षाचा पुढचा मोर्चा पुण्यात काढण्यात येणार आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात नवं समीकरण जुळलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. किरण ताजने, Pudhari News, Nashik.